तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो एकदम फुल फायनल कडक झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ आपण कॅपकट प्रो ॲप या ॲप्लिकेशनमधून एडिट केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो पुढे बघायला मिळणारच आहे. त्याचे व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो, अजून देखील आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम नक्की फॉलो करून घ्या. इंस्टा जी आहे तुम्हाला वरतीच कोपऱ्यामध्ये स्क्रीन जी आहे ती दिसत आहे आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो जो आहे ते बघून घेऊया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
माझी लाडाची लाडाची ग.
You're a superhero.
इथे मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून सिम्पली तुम्हाला काय करायचं, परत आपलं जी कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी कनेक्टिंग करून ठेवलेलं आहे. इथे यू एचा सर्व्हर आपण कनेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मला ॲड बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथं आपल्या शेक इफेक्टमध्ये सॉरी आपल्या कॅपकट ॲपमध्ये यायचं आहे. कॅपकटमध्ये आल्याच्यानंतर इथे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला जो काय म्हणजे एक व्हिडिओ दिलेला आहे, फोटो दिलेला आहे, तो व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता त्याच्यामध्ये जो व्हिडिओ आहे तर याच्यामधला हा जो एक नंबरचा चौदा चौदा सेकंदचा व्हिडिओ, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर ॲडवरती क्लिक करून द्यायचा आहे. अशा वेळी ॲडवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर परत मित्रांनो तुम्हाला ह्या व्हिडिओवरती क्लिक करायचं. थोडंसं पुढे गेल्याच्यानंतर तो वॉल्यूम नावाचा एक ऑप्शन आहे, ते वॉल्यूमवरती क्लिक करून द्या. वॉल्यूम पूर्ण झिरो करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ॲड ॲडवरती क्लिक करायचं आहे. ते एक्स्ट्रा नंबरमध्ये जायचं आहे, म्हणजे तुमच्या फाईलमध्ये जायचं आहे. तुम्हाला इथे नऊ सेकंदचा परत व्हिडिओ दिला, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचं आहे. अशा व्हिडिओ ॲड करून घेतल्याच्यानंतर त्याच्यामध्ये सॉन्ग तुम्हाला जे ते ऑटोमॅटिकली जे आहे ते येऊन जाईल. तर बघू शकता इथून अशा प्रकारचे ते सर्व व्यवस्था सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्यानंतर करेक्ट तुम्हाला यायचं मित्रांनो एक ते दोन सेकंदजवळ आपल्या एक नंबरच्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. तर स्क्रिप्ट करून घ्यायचं आहे आणि पहिला पार्ट इथून डिलीट करून घ्यायचं. डिलीट करून घेतल्याच्यानंतर परत तुम्हाला आपल्या ॲडवरती क्लिक करायचं आहे. थोडंसं पुढं अशा वेळी गेल्याच्यानंतर ते बीट्स नावाचं ऑप्शन आहे, ते बीट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून ते ॲटोगेन जे आहे ते लावून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, अशा वेळेस आपले बीट आल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, हा जो मीडियमचा बीट आहे हा तुम्हाला लो आणि मीडियमच्या माध्यमातून ठेवायचा आहे. यावेळी एक एक बीट जे ते ऑटोमॅटिक गायब होतील. त्यांना ओके ओके क्लिक करून द्यायचं. क्लिक केल्याच्यानंतर करेक्ट तुम्हाला यायचं आहे मित्रांनो, इथून चार ते पाच सेकंदाच्या दरम्यान यायचं आहे. बघू शकता तिथं आपला एक बीट आहे, तिथे यायचं आहे. तिथं आल्याच्यानंतर तिथं स्क्रिप्ट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा पार्ट पुढचा इथे डिलीट करून घ्यायचं आहे. त्यांना एंडिंगवरती क्लिक करायचं आहे. परत एंडिंग स्क्रीन पण तिथे डिलीट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ॲप प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि इथून एक एक करून मित्रांनो जे आहे इथून व्यवस्थित अशा वेळी एक दोन तीन चार प्रमाणे जे आहेत इथून व्यवस्थित ॲड करून घ्यायचे. तर अशा व्हिडिओ सर्व ॲड करून घेतल्याच्यानंतर इथून तुमचे व्हिडिओ जे ॲटोमॅटिक सर्व इथून व्यवस्थित सेट होणारच आहेत. तर तुम्हाला थोडंसं काय करायचं, झूम करून घ्यायचं. थोडं झूम करून घेतल्याच्यानंतर प्रत्येक व्हिडिओमधला फक्त मित्रांनो आपण थोडा थोडा पार्ट इथे कट करून घ्यायचा. बघू शकता तर ह्याच्यामध्ये आपण थोडासा आपण पार्ट जो आहे इथून कट करून घेणार आहोत. तर याचा पाठीमागचा पार्ट कट करून घेतला तर पुढचा पार्ट इथून डिलीट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत मग नेक्स्ट पार्ट ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. बघू शकता थोडासा ॲड करायचा, जास्त ॲड करून चालणार नाही. तर बघू शकता इथे व्यवस्थित अशा पण आपण जे आहे अशा पण कट करून घ्यायचं आहे. तर मी इथून सर्व प्रोजेक्ट आपल्या आधी ऑटोमॅटिक जे रेडी करून ठेवलेला आहे, मी आधीवर रेडी करून ठेवलेला आहे, तो प्रोजेक्ट मित्रांनो ओपन करून घेतो. तर आपल्या प्रोजेक्टमध्ये मित्रांनो असा आपला प्रोजेक्ट असणार आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो मी चार फक्त व्हिडिओ जे ॲड केलेले बघू शकता. इथून व्यवस्थित मी व्हिडिओ जे आहे इथून सेट करून बीटनुसार जे व्यवस्था सेट करून घेतलेले आहेत. त्यानंतर मग पूर्ण सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर इथून मित्रांनो दोन नंबर आपल्या व्हिडिओ तिथे यायचं आहे पाच सेकंदजवळ, त्यावरती क्लिक करून इथे ॲनिमेशनमध्ये जायचं, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो झूम वन हा जो इफेक्ट आहे एक नंबर असा तो ॲड करून घ्यायचा आहे. पण पुढ पुढच्या आपल्या व्हिडिओती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो जे आहे स्टन स्ट्रेक्टेस्ट अँड रिस्टोर हा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे. परत मित्रांनो तीन नंबर आपल्या व्हिडिओती क्लिक करायचं आहे, डिस्टोर अँड लेफ्ट हा जो इफेक्ट आहे ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. आणि लास्टला आपण फोटला हा जो इफेक्ट आहे हा मित्रांनो wave and side sorry side and wave हा जो इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. मी अशा प्रकारे आपले तिन्ही पण ते चार तीन ते चार वेळा ॲनिमेशन इथे व्यवस्था सेट होऊन जातील. त्यानंतर मला इफेक्ट्समध्ये जायचं आहे. पूर्ण वेळ सुरुवातीला यायचं आहे, एक नंबरला इफेक्ट जो तुम्हाला हॅलो ब्रदर ॲड करून घ्यायचा आहे. हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये ट्रेंडिंगला ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये एक नंबरला मिळून जाईल. इथून ओके क्लिक करून द्यायचं आहे. तो व्हिडिओ इफेक्ट जो तुम्हाला एका व्हिडिओप्रती म्हणजे एका व्हिडिओपुरता फक्त ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो जो हा क्लब हार्ट्स हा इफेक्ट तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ इफेक्टमध्ये मिळून जाईल. ग्लोनिंग लेन्समध्ये मित्रांनो दोन ते तीन नंबरच्या लाईनिंगला आहे. बघू शकता इथं कोपऱ्यामध्ये दिसत आहे तुम्हाला, इथं ओके क्लिक करून द्यायचा आहे. हा पण म्हणजे इफेक्ट आहे, हा पण तुम्हाला आपल्या एका व्हिडिओसाठी फक्त ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की आपल्याला असं एक पूर्ण व्हिडिओसाठी म्हणजे आपले पाच ते सहा व्हिडिओ आहेत त्या पूर्ण एका व्हिडिओसाठी एकच इफेक्ट ॲड करायचा आहे. तेव्हा मित्रांनो रेलोविंग टेक्स्ट हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला इथं ग्लोनिंग लेन्स ग्लोनिंग लेन्समध्ये म्हणजे आपल्या बॉडी इफेक्टमध्ये जे आहे इथून मिळून जाईल. त्यांना ह्याला पण ओके क्लिक करून द्यायचं आहे आणि ही जी लेअर पूर्ण आपल्या व्हिडिओ ते ॲड करून घ्यायची आहे. अशा वेळी ॲड करून घेतल्याच्यानंतर त्यानंतर मित्रांनो प्रत्येक व्हिडिओसाठी आपण आता वेगवेगळ्या इफेक्ट जो आहे देणार आहे. त्यातून अराव हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये ग्लोनिंग लेन्समध्ये मिळून जाईल. तर सर्व आपण इफेक्ट जे ग्लोनिंग लेन्समध्ये दिलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो ओरिजिन सेन्स हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला ग्लोनिंग लेन्समध्ये मित्रांनो जे मिळून जाईल. ओके इथे क्लिक करून द्यायचा आहे. त्यानंतर टेक्नॉलॉजी टू हा तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो कोणता इफेक्ट आहे, हा पण तुम्हाला ग्लोनिंग लेन्समध्ये मिळून जाईल. तर ओके ते क्लिक करायचं आहे. परत इलेक्ट्रिक शॉक हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला माहिती आहे ग्लोनिंग लेन्समध्ये मिळणार. सर्व आपण ह्याच्यामध्ये इफेक्ट जे आहेत इथे ग्लोनिंग लेन्समध्ये वापरलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला एक थोडंसं खाली आल्याच्यानंतर वेबलाइटिंग फ्लॅश हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला ते मित्रांनो आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये ट्रेंडिंगला जो ते मिळून जाईल. इथं ओके ते क्लिक करून द्यायचं किंवा ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये सुद्धा मिळून जाईल. त्यानंतर मला काय करायचं, पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, थोडं बॅक इथून ओव्हरलेमध्ये यायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचं आहे आणि तुमचा मित्रांनो इंस्टा युट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथून ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता मी माझा लोगो ॲड करून घेतलेलाच आहे. तुम्हाला जिथं पाहिजे तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्यानंतर वरती एक्सपोर्ट साईज चिन्ह दिसत आहे, एक्सपोर्टवरती क्लिक करून इथून तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.